बाळा, आज आपण आकारांची सॉर्टिंग ट्रे खेळणार आहोत. या ट्रेमध्ये विविध आकार आहेत आणि तुला प्रत्येक आकार योग्य डब्यात ठेवायचा आहे. अर्थात गोल आकार गोल डब्यात आणि चौकोनी आकार चौकोनी डब्यात. हो, अगदी बरोबर. प्रत्येक आकाराचे नाव सांग आणि त्याचे वैशिष्ट्य विचार. जसे, या गोल आकाराला कोपरे नाहीत, फक्त वर्तुळ आहे. हो आई. आणि या पुस्तकाला चार बाजू आहेत, त्यामुळे तो चौकोन आहे. छान. आता प्रत्येक डब्यात ठेवलेल्या आकारांची संख्या मोज आणि सांग, कोणता आकार जास्त आहे आणि कोणता कमी आहे. माझ्या लक्षात राहील आई.